नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार, फाय आज रक्षाबंधन आहे. बहीण भावांच्या नात्यांचं अटूट बंधन. लवकर उठले, कामं झालेली आहेत, पण ना अन्वी रडते जरा, म्हणून ना तिला अशी मांडीवर घेऊन बसलेली आहे. तर आज जेवण नाही करायचे. आज अमोल त्यांच्या घरी जाणार आहेत, त्यांच्या बहिणी येणार तिथे, आणि आमच्याकडे तर संध्याकाळी कार्यक्रम असणार, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर चला कामं आवरून घेते पटापट पटापट. कालच्या शिर्डीचा ब्लॉग अर्धाच आला, त्याचं कारण की आईला बरं नव्हतं. मला जसं समजलं तसं मी पटकन निघाली त्याच्यामुळे. पण आता आई ठीक आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दिसू दिसेल ती. तर दोन दिवसाचा प्रवास होता, त्याच्यामुळे थकवा होता खूप. तर चला बाय. आजच्या दिवसात काय होईल ते सगळं तुम्हाला सांगते. बाय. तर संध्याकाळी सगळे एक एक भावंडं जमायला लागली. इकडे माझी आई आहे. थोडं आता तिला बरं वाटतंय, पण ना सगळे भावंडं आहेत ना, सगळे तिला म्हणजे तिचे भावंडं, माझी भावंडं किंवा अन्वीचे अन अर्णव अर्णव आणि अन्वीचे भावंडं, सगळे आम्ही एकत्रच रक्षाबंधन आणि भाऊबीज करतो. ॲक्च्युली ना या सगळ्यांची भेट ना मी तुम्हाला बंटीच्या लग्नाच्या वेळेस किंवा हळदीच्या वेळेस सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर सगळे एक एक जमा होत आहेत. कार्यक्रम करायचा आहे माझ्या घरी, पण इथे सगळे आईला भेटायला म्हणून आलेले आहेत, म्हणून अशीच बैठक जमलेली आहे. तर बरेच जण यायचेत अजून, तर त्यांची वाट बघता बघता इथे सगळ्यांचा टाइमपास चालू होता. तर ही ना रांगोळी रितिशाने काढलेली आहे.
तर फायनली सगळे आलेले आहेत.
आत्ता निघाले ते पण.
नाही, सगळे नाही आले, थोडेसे यायचेत अजून.
नाही ते रिक्षा करून येतील डायरेक्ट, डायरेक्ट येणार.
तर आता ना माझ्या घरी येऊन परत मीटिंग बसवली, कारण ना भाऊबीज आहे रविवारी. तर रविवारी काय प्लॅनिंग करायचा हे आत्ताच ठरवून ठेवलं आहे. तर इथे रक्षाबंधनला सुरुवात. आमच्याकडे ज्या आम्ही सहा बहिणी आहोत, सहा बहिणींपैकी सगळ्यात मोठी बहीण ओवाळणी करते सगळ्यात मोठ्या भावापासून. तर माझा हा मोठा भाऊ होता, सगळ्यात आधी ओवाळणी केली ती. तर ना आम्ही सगळ्या बहिणीने मोठ्या बहिणीला असा हात लावलेला आणि सगळ्या भावांची ओवाळणी केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी स्वतःच्या राख्या भावांना बांधलेल्या आहेत, कारण गरम खूप होत होतं, त्याच्यामुळे फॅन बंद ठेवायला लागतो ना <laughs> त्यामुळे.
तर मोठ्या बहिणीने ओवाळणी केली आणि तिला आम्ही हात लावलेला, आता आमच्या पाची जणांकडून व्हावं म्हणून. तर ठीक आहे, ओवाळणी झाल्यानंतर ना आम्ही प्रत्येकीने आपापल्या आणलेल्या राख्या आणि स्वीट्स भावांना भरवले, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्याकडून गिफ्ट पण घेतलेले आहेत. तर ही आमची रक्षाबंधन अशी सफळ संपन्न झालेली होती. तर पुढचं भाऊबीजचं पण प्लॅनिंग चालू होतं यांचं. आणि ना त्यात आज सोमवार होता तिसरा, त्याच्यामुळे जेवण तर बाहेरून ऑर्डर केलेलं, पण घरात देवालाही नैवेद्य दाखवायचं होतं, म्हणून मी मटकीची भाजी केलेली, गोडे डाळ आणि भात करून ठेवलेला. आणि जे मी शिर्डीवरून खव्याची पेढा आणलेला ना, तोच गोड म्हणून नैवेद्य देवाला दाखवून घेतला. तर हे आमचे मोठे भाऊ बहिणींचं रक्षाबंधन झाले ना, तर ह्यांच्यानंतर छोटे भाऊ बहीण बसणार आहेत, म्हणजे भाऊ बसतील आणि बहीण ओवाळणी करतील.
तर हे आहेत माझे पाच भाऊ, भाईदादा, पप्पू, बंटी, सिद्धेश आणि प्रतीक. आणि हे सर्व आहेत ना, हे सगळे अन्वीचे पाच भाऊ आहेत. आमचे माझे पाच भावांची ओवाळणी झाली ना, तर ह्यांची म्हणजे आमच्या पुढची पिढी. तर ना हे असं आम्ही डेकोरेट केलेलं होतं डिश ओवाळणीसाठी. प्रत्येक बहिणीना काही ना काही वेगवेगळं स्वीट्स आणतात. तर आमची ओवाळणी झाली ना मोठ्या भावा बहिणींची, तर मग ह्या छोट्या छोटी जी पुढची पिढी आहे त्यांची ओवाळणी आम्ही नंतर करून घेतो. तर राखी बांधून झाल्यानंतर ना जेवायच्या आधी आम्ही ग्रुप फोटो काढून घेतला भावंडांचा. रक्षाबंधन असू दे किंवा भाऊबीज असू दे कुठ किंवा कुठलाही फंक्शन असू दे, आम्ही एकत्रच साजरी करतो. आत्ता नाही, लहानपणापासून आमच्या आईवडिलांनी आम्हाला अशी सवय लावलेली आहे आणि आमची ही सवय बघून ना आमची पुढची पिढी पण अशीच वागेल, त्याच्यामुळे आम्ही सगळे कार्यक्रम एकत्र करतो. प्राऊड फील होतं मला माझ्या फॅमिलीवर की त्यांनी अशी सवय लावली माझ्या आजी आजोबांपासून, त्याच्यामुळे आता आम्ही एकत्र आहोत. Thank you. तर हे आमचीच बघून ना आमची पुढची पिढी म्हणजे आमच्या भावंडांची आमची मुलं आहेत ना, ती लोकं पण आमच्यासारखंच करतात. तर
तर इथे ना अन्वी तिच्या मामासोबत खेळत होती आणि हे सगळे छोटे मंडळी, त्यांचा आता कार्यक्रम चालू झालेला रक्षाबंधनचा. आमचे उठून बाजूला झाले आणि आता ह्यांना बसवलं. तर छोट्या छोट्या बहिणी छोट्या भावांना नाही, मोठ्या भावांना राखी बांधत होते.
तर माझी देवपूजा झालेली, तिसरा सोमवार होता, त्याच्यामुळे देवाला नैवेद्यही दाखवून झालेलं होतं.
अनु
पैसे द्यायचे दीदीला.
हा हा
हे अन्वीचं गिफ्ट आहे.
ए, या इकडे कोण कोण बसते खाली?
हे बसली बाई.
आधी एक नंतर.
दीदी मी पण बसू.
अरे थांब.
माझ्याकडे आठ आहे. आठ होते.
अरे इकडे लक्ष दे ना.
तर हा छोट्या मुलांचाही रक्षाबंधनचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही पटकन जेवून घेतलं, थोडंसं टाईमपास केला, मजा मस्ती केली आणि जो तो आपापल्या घरी गेला. तर चिक सॉरी व्हेज बिर्याणीची ऑर्डर केलेली होती. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद, काळजी घ्या, शुभरात्री.